नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे दोन मिनिटात तयार होणारा स्पंज डोसा. तर चला मग लगेच डोसा बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर डोसा बनवण्यासाठी मी इथे एक कप रवा घेतला आणि हा रवा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. नंतर याचमध्ये एक कप दही टाकायचं. आता हे मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून झालेलं आहे. आता हे बॅटर एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. नंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि सगळं बॅटर चांगलं मिक्स करायचं. आणि बस एवढ्याच साहित्यांमध्ये डोस्याचं बॅटर तयार आहे. एक मिनटं हे असंच फेटायचं. फेटून झाल्यानंतर आपण हे पाच मिनिटासाठी बाजूला झाकून ठेवूया. तोपर्यंत मी तुम्हाला दहीपासून बनणारी एक झटपट चटणी बनवून दाखवते. तर चटणी बनवण्यासाठी मी इथे अर्धा कप दही घेतलं. नंतर यामध्ये थोडंसं चवीनुसार काळं मीठ टाकायचं. नंतर थोडीशी काळी मिरी पावडर टाकायची. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. दहीची चटणी बनवायची ही खूप सोपी रेसिपी आहे आणि थोडीशी वेगळीसुद्धा आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर चांगलं मिक्स केल्यानंतर यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे. तर इथे मी तेल गरम केलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी मोहरी टाकते, नंतर थोडीशी जिरे टाकायची आणि एक दोन हिरवी मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडीशी हिंग टाकायची. सगळं चांगलं तडतडलं की हे आपल्याला चटणीमध्ये टाकायचं आहे. तर अशा एकदम झटपट पद्धतीने दहीची चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसा बनवायला सुरुवात करूया. तर पाच मिनिटानंतर यावरचं झाकण काढून घेते आणि हे बॅटर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करते. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही हे पाच मिनिटं जरी नाही ठेवलं तरी चालतं, लगेचसुद्धा करू शकता. आणि आता यामध्ये थोडासा बेकिंग सोडा टाकते. बेकिंग सोडा टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे एक मिनिटासाठी चांगलं फेटून घेऊया आणि लगेच याचे डोसे बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी तवासुद्धा चांगला गरम झालेला आहे. यावरती मी थोडंसं तेल लावते आणि लगेच यावरती डोस्याचं बॅटर टाकते. बॅटर टाकल्यानंतर हे खूप जास्त पसरवायचं नाहीये, थोडंसं जाडच ठेवायचं.
आता यावरती थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. वरची बाजू जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत यावरती झाकण ठेवायचं. आता बघा याला किती छान बारीक बारीक होल पडले. आता याची दुसरी बाजूसुद्धा मी हलकीशी भाजून घेते. जास्त वेळ नाही भाजायची, फक्त दहा पंधरा सेकंदच भाजायचं. तर हा डोसा तयार झालेला आहे. मी हे काढून घेते आणि दुसरा डोसासुद्धा तुम्हाला बनवून दाखवते. तर पुन्हा एकदा तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि यावरती डोस्याचं बॅटर टाकायचं. आपण तांदळापासून सुद्धा हा स्पंज डोसा बनवू शकत होतो, पण आपल्याला इन्स्टंट बनवायचा होता, त्यामुळे रवा आणि दहीचा उपयोग केला. सकाळच्या नाश्त्यासाठी जर काही वेगळं खायचं असेल तर तुम्ही असा स्पंज डोसा बनवून खाऊ शकता आणि हा डोसा खायलासुद्धा खूप खूप टेस्टी लागतो आणि याला साहित्यसुद्धा काहीही लागत नाही. अगदी घरच्या साहित्यांमध्ये सुद्धा हा डोसा बनवून तयार होतो. आणि यासोबत मी तुम्हाला जी चटणी बनवून दाखवलेली आहे तीसुद्धा खूप छान लागते. तर आपला हा डोसासुद्धा बनवून तयार झालेला आहे. शेवटी चटणीवरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आता मी तुम्हाला एक डोसा दाखवते कसा झालाय. तर हे बघा, एकदम मऊ आणि लुसलुशीत झालाय, अगदी रब्बरसारखा सॉफ्ट लागतोय. आणि हा डोसा एवढा मऊ आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच हा डोसा आवडेल. तुम्हाला सुद्धा हा स्पंज डोसा आवडला असेल तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट करून कळवा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.